होम ग्राऊंडवर राज ठाकरेंना धक्का, मनसे नेत्याचा भाजप प्रवेश पक्का. मनसेनं santosh dhuriंना उमेदवारी नाकारली, ऐन निवडणुकीत धुरींनी भाजपची वाट धरली. महापालिका निवडणुकांची रणधुमाळी ऐन रंगात आली आहे. त्याचवेळी मनसेला मुंबईत एक धक्का बसलाय. मनसे नेते santosh dhuri यांनी मनसेला जय महाराष्ट्र केलाय. santosh dhuri हे मनसेच्या कोर टीम मधले नेते होते. मनसेच्या वरळी विभागाचे अध्यक्ष असलेले santosh dhuri नाराज असल्याची चर्चा होती. त्यातच त्यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेतली आणि अमित साटम यांच्या उपस्थितीत santosh dhuri यांनी भाजपमध्ये प्रवेशही केला. पण santosh dhuri यांनी पक्ष का सोडला, त्यावर सेना मनसेच्या नेत्यांचं काय म्हणणं आहे, सविस्तर पाहूया. सेना आणि मनसे तब्बल वीस वर्षांनी एकत्र आलेत. एकीकडे इतक्या वर्षांनी ठाकरे बंधू एकत्र आल्यानं कार्यकर्त्यांमध्ये आनंद आहे, त्याचवेळी या युतीमुळे पक्षांतर्गत नाराजीही उफाळून आल्याचं दिसून येत आहे. मनसेचे प्रभावी नेते santosh dhuri यांना उमेदवारी नाकारल्यानं ते नाराज असल्याचं समोर आलंय. जागा वाटपात धुरी यांचा प्रभाग क्रमांक एकशे चौऱ्याण्णव ठाकरेंच्या शिवसेनेकडे गेलाय. तिथं उद्धव ठाकरेंनी निशिकांत शिंदे यांना उमेदवारी दिली आहे. यामुळे नाराज झालेल्या बंडखोर santosh dhuri यांनी भाजपची वाट धरल्याचं बोललं जात आहे. यासाठी नितेश राणे यांनी पुढाकार घेत santosh धुरींची मुख्यमंत्र्यांसोबत भेट घडवून आणली. त्यामुळे मनसेचे धुरी आता भाजपवासी झालेत. याबाबत धुरी यांनी काय म्हटलंय पाहूया.
नगरसेवक झालो, पहिले शाखाध्यक्ष झालो, नगरसेवक झालो, विविध पदं भूषवली. आम्ही एका झेंड्याखाली होतो. आमचं रक्त भगवं आहे. शिवसेनेमधून आलेलो आहोत आम्ही. आज आम्ही मनसेमध्ये आलो. मनसेमध्ये आल्यानंतर ज्या पद्धतीने आता जी युती चालू झालेली आहे, जे हिरव्या लोकांशी जे जॉईन झालेली लोक, त्यांच्यामुळे त्यांच्यातलीच लोक जी तुटून गेली, त्यांनी दुसरा पक्ष स्थापन केला, अशा लोकांनाच साहेबांनी जवळ केलं. आणि त्या लोकांना जवळ केल्यानंतर त्या लोकांना लोकांनी पूर्णपणे त्या पक्षाचा ताबा घेतला, पूर्णपणे ताबा घेतलेला आहे. पूर्ण आमचा पक्ष साहेबांनी सरेंडर केलाय त्यांना. आज तुम्ही बघितलं असेल की आम्हाला म्हणजे ज्या सीट दिल्या आहेत, अशा सीट दिल्या आहेत, दिसायला आकडा बावन्नचा आहे, पण ज्या सीट दिलेल्या आहेत त्या सीट तुम्ही जर बघितल्या तर त्यातल्या सात ते आठ सीट येतील की नाही शंका आहे. कारण ज्या सीट आम्हाला पाहिजे होत्या त्या सीट आम्हाला दिल्या नाहीत. आणि अशा सीट दिल्या आहेत की तिकडे त्यांच्याकडे उमेदवार नव्हते, त्यांच्याकडे नगरसेवक होते तिकडे, पण त्यांची नावं खराब होती म्हणून त्यांनी त्या सीट पण आम्हाला द्यायला तयार झाले. माहीम, दादर, वरळी, शिवडी, भांडूप या ठिकाणी ज्या ठिकाणी आमच्या सीट म्हणजे जिकडे मराठी माणसाचा टक्का जास्त आहे, ज्या ठिकाणी आमची ताकद जास्त आहे, तिकडे आम्ही दोन दोन सीट मागितल्या, तिकडे आम्हाला एक सीटवर त्या लोकांनी हे केलेलं, बोळवण केली आमची, आणि पूर्णपणे त्यांना पाहिजे त्या सीट त्यांनी दिलेल्या.
माझे तुम्ही काहीतरी मध्ये बातमी लावली होती एकशे चौऱ्याण्णव मला दिला नाही म्हणून मी गेलो, नाराज झालो वगैरे, हा विषयच नव्हता. ज्या वेळेला मी चर्चा केली आमच्या नेत्यांशी की तुमचं घोडा कुठे अडते, तेव्हा त्यांनी सांगितलं की एकशे ब्याण्णव वर आणि एकशे नव्वद वर. तर मी बोललो एकशे ब्याण्णव आणि एकशे नव्वद वर मला कळलं नाही, आपल्याला प्रत्येक विधानसभेमधून दोन सीट देणार आहे तर कुठे अडते? एकशे चौऱ्याण्णव मिळते आपल्याला, पण आपल्याला एकशे ब्याण्णव आणि एकशे नव्वद महत्वाची आहे. बोलो हरकत नाही, एकशे नव्वद घ्या, एकशे ब्याण्णव घ्या, काय करायचं ते करा, मला मोकळं करा, चला. मी ह्या भाषेमध्ये त्यावेळेला सन्माननीय सरदेसाई साहेबांना पण सांगितलं, हरकत नाही, दोन वॉर्ड ते घ्या, परंतु ते पण नाही झालं. मिळाला कुठला एकशे ब्याण्णव.
पक्षानं तिकीट दिलं नाही म्हणून संतोष धुरींनी राजीनामा दिला असा दावा यशवंत किल्लेदार यांनी केलाय. राज ठाकरे आणि पक्षानं काय कमी केलं होतं असा सवाल करत हे सगळं स्वार्थासाठी सुरू असल्याची टीकाही किल्लेदार यांनी केली आहे. तर संतोष धुरी यांच्या जाण्यानं तोटा होणार नाही असा दावा आमदार महेश सावंत यांनी केलाय.
ते हात आहे ना.
नाही, मुळात ज्या व्यक्तीला म्हणजे असं म्हणतात ना, असं उचलून त्याला मोठं करणं हे काम पक्षाने राजसाहेबांनी केलं, त्याला नावारूपाला आणलं.
उमाचा चेहरा जास्त यशवंत कमी दिसतो.
अनेक जबाबदाऱ्या पक्षाच्या त्यांच्याकडे आहेत. एका किरकोळ एका निवडणुकीसाठी आपण जर नाराज होणार असेल तर ते एक मला वाटतं की यातून त्यांची त्यांची मानसिकता कळते की तुम्ही किती स्वार्थी आहे, किती स्वार्थीपणा दाखवणार.
यशवंतजी मध्ये बघा ना.
पक्षाने काय कमी केलं तुम्हाला, तुम्ही कोण होतात, काय होतात, आणि आता आज आजच्या तारखेला तुम्ही कोण आहात, कुठल्या जागेवर आहात.
कापत नाही तिथं.
तुमच्याकडे अनेक जबाबदाऱ्या पक्षाच्या आहेत, तुमच्यावर नितांत तुमच्यावर विश्वास होता साहेबांचा, आहे, अजूनही आहे, आणि तुम्ही असं वागता म्हणजे मग मग सामान्य कार्यकर्त्यांनी तुमच्याकडून काय आदर्श घ्यायचा? हे म्हणजे मला देखील रात्री मला उशिरा कळलं, मी प्रचारात असतो, मला जेव्हा कळलं मला शॉक शॉकिंग होतं माझ्यासाठी. संतोष सारखा माणूस असं करू शकतो? नीतिमत्ताच राजकारणात राहिली नाही, काय चाललंय मला कळत नाही. त्यात ते बीजेपी आणि ती शिंदे गटाची लोक बसलेलीच आहेत, पैसे घेऊन आणि वाटप करून तुम्हाला मंडळं देतो, महामंडळ देतो, हे आमिष दाखवून लोक फोडतायत. यांच्याकडे स्वतःची लोक नाहीत, दुसऱ्या पक्षातले चांगली चांगली लोक उचलायची आणि स्वतःचे पक्ष चालवायचे. मला सांगा, शिंदे गट असो किंवा बीजेपी असो, यांच्याकडे ऐंशी टक्क्याहून अधिक सगळे बाहेरच्या पक्षातलीच लोक आहेत, स्वतःच्या पक्षातली लोक दाखवा.
धुरी हा का ओरिजिनल कुठला सैनिक नव्हता. तो मुकेश पुरव म्हणून एक होता आमच्या इथे, त्याच्याबरोबर तो असतो. ॲक्च्युली त्याला राजकारणाचा काही गंधच नव्हता, परंतु यशवंत किल्लेदार असू दे किंवा ते त्यावेळीचे राजसाहेबांचे जेवढे अनुयायी होते त्यांच्याबरोबर त्यांचे संबंध चांगले होते, त्यामुळे त्यांना तिथे तिकीट दिली. ती पण तिकीट नशिबाने म्हणजे आमच्या दोघांमध्ये फाईट झाली, माझ्यात आणि ज्योती भोसल्यांमध्ये दोनशे मतांनी फक्त निवडून आलेला santosh dhuri. Santosh dhuri गेल्याने काय विभागात काय पाच पैशाचा किंवा दोन पैशाचा सुद्धा फरक पडणार नाही, एवढी गॅरंटी आम्हाला माहिती.
santosh dhuri हे संदीप देशपांडेंचे निकटवर्तीय मानले जायचे, पण नाराज असल्यानं बंडखोरी करत संतोष धुरींनी मित्राची आणि पक्षाचीही साथ सोडल्याचं बोललं जात आहे. याचा राज ठाकरेंच्या मनसेवर काय परिणाम होतो ते पाहावं लागेल. सोबतच भाजपमध्ये धुरी यांच्यावर काय जबाबदारी दिली जाते हे समोर येईलच. पण धुरी यांनी फडणवीसांनी कदर केल्याचं म्हटलंय. मग santosh dhuri यांची मनसेला कदर नव्हती का, असा प्रश्न उपस्थित होतोय. थोडक्यात काय तर उमेदवारी नाकारली गेल्यानंतर आणखी एका नाराजानं पक्षांतर केलंय आणि अर्थात तो पक्ष भाजप आहे. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.